karmala विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर येथील माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या पुढील भूमिकेकडे लक्ष लागले होते. या पार्श्वभूमीवर संजयमामा शिंदे हे पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या ॲक्टिव्ह झाले असून karmala येथे जनता दरबार घेऊन karmala तालुक्यातील पुढील सर्व निवडणुका जोमाने लढविण्याचे संकेत त्यांनी दिलेत. संजयमामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या शिंदे समर्थकांचा गट हा karmala तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांपैकी एक आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपासून येथील राजकारणात सक्रिय होऊन सातत्याने बेरजेचे राजकारण करणाऱ्या संजयमामा शिंदे यांना जनतेचाही चांगला प्रतिसाद मिळत गेल्याचे दिसून आले. दोन हजार चौदाला पराभव झाला असला तरी त्यांची राजकीय कामगिरी प्रभावी राहिली होती. त्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत संजयमामा शिंदे यांनी विजय मिळवला होता. दरम्यान दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र शिंदे यांना पराभव स्वीकारावा लागला. सदर पराभवानंतर संजयमामा शिंदे यांची पुढील भूमिका काय याकडे लक्ष लागले होते. या पार्श्वभूमीवर संजयमामा शिंदे यांनी जनता दरबार घेऊन आपली कामकाज पद्धत कायम ठेवली आहे. सोबतच यावेळी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, आदिनाथ कारखाना व इतरही सर्व निवडणुका जोरदार तयारीनिशी लढविण्याचे संकेत दिले गेले आहेत. karmala येथील जनता दरबारावेळी संजयमामा शिंदे यांचे समर्थक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. नागरिकांच्या अडचणी विचारात घेत त्यांच्या कार्यकाळातील विविध विकास कामांचा आढावा संजयमामा शिंदे यांनी यावेळी घेतला. शिंदे यांच्या या दौऱ्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही नवचैतन्य निर्माण झाल्याचे दिसून आले. महायुती सरकारच्या काळात karmala तालुक्यात तब्बल तीन हजार चारशे नव्वद कोटींची विकास कामे मंजूर करून आणलेली आहेत. त्यापैकी काही कामे प्रगतीपथावर आहेत. ती कामे पूर्ण होण्यासाठी किमान दोन वर्ष तरी वेळ लागेल. या विकास कामांसह पुढील काळात अनेक प्रलंबित योजना मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केला जाणार आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. दरम्यान विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सलोख्याचे राजकीय संबंध असल्याने महायुती सरकार काळात विकास कामांचा पाठपुरावा करताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे.